नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील कला, क्रीडा, साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेऊन आपल्या समाजासमोर एक आदर्श निर्माण करणाऱ्या विविध महिलांचा जीवनपट उलगडत असताना आज आपण पेठ वडगाव परिसरातील प्रसिद्ध ज्वेलर महेश्वर ज्वेलरच्या ओनर मयुरी पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांचा जीवनपट उलगडणार आहोत. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार. मस्त, छान.
छान. आपण एक ज्वेलरचे ओनर आहात, सराफ या व्यवसायाशी निगडीत निगडीत आहात आपण. तर हा व्यवसाय सुरू करत असताना तुमची आवड आहे आणि ह्या आवडीसोबत तुम्ही जे व्यवसाय सुरू केलेला आहे, ह्या व्यवसायाला नेमकी सुरुवात कधीपासून झाली?
सुरुवात ॲक्च्युली मिस्टरांनी केली. अ, मिस्टरांनी अ, शिक्षण त्यांचं होई झाल्या झाल्या शिक्षण थोडी सुरुवात होते किंवा बारावी झाल्या झाल्या अ, त्यांनी लगेच एक क्षेत्रात आले.
बर.
सराफ सराफ बिझनेसमध्ये. मिस्टरांचे मामा मामांच्या घरी ते होते, मग तिथं ती ट्रेंड झाली.
तिथे ट्रेन झाले, स्वतःच व्यवसाय सुरू केला,
ट्रेंड झाले आणि तिथून अ, तिथे एक पंधरा वर्ष त्यांनी त्यांचं सांभाळलं व्यवस्थित. त्यांची शाखा दोन्ही होती, होलसेल रिटेल दोन्ही पण ती व्यवस्थितरित्या सांभाळले, ट्रेन झाले. आणि परत थोड्या दिवसांनी त्यांना असं वाटलं की आपण स्वतःही करू, म्हणून त्यांनी इथं अ, शा पेठ वडगावमध्ये आपली शाखा चालू केली.
सुरू केली.
हां.
आणि त्यानंतर तुमचा विवाह झाल्यानंतर तुम्ही त्यांच्याशी जोडले गेले, बरोबर.
हां हां विवाह झाला. हां.
पण तुम्हाला असं वाटलं होतं का की आता सगळ्यांचं समाजाचं एक लक्ष असतं, सगळ्यांचं ज्वेलर किंवा सोन्याचा जो भाव आहे तो चढ उतार सगळे पहिल्यांदा सूर्य उगवला की पहिल्या पेपरमध्ये ती बातमी वाचतात आणि अशा प्रकारच्या या सराफ व्यवसायामध्ये तुम्ही आहात, तुम्हाला कधी वाटलं होतं का की अशा व्यवसायामध्ये आपण येऊ?
हां. होय होय. नाही. नाही, अशी काय असं कधीच वाटलं नाही. <laughs> म्हणजे असं अ, कल्पना पण कधी केली नव्हती. पण अ, मिस्टर येत होते, पण ते तिथं त्यांची शाखा सांभाळत होते. पण इथं स्वतःचं जेव्हा झालं आणि तेव्हा जरा वाटायला लागलं की बाबा आपण मदतीला थोडं खारीचा वाटा उचलावा, ह्या उद्देशाने मी त्यांच्या मदतीला यायला लागले दुकानात.
बरोबर.
मुले लहान होती तेव्हा म्हणून.
मग आता तुम्ही मदतीला आलेला आहात, तुम्हाला आधी त्याची पूर्वकल्पना पण नव्हती, पण आता व्यवसायामध्ये येत असताना मिस्टरांना मदत करत असताना आता काय तुम्हाला वाटतंय आता नेमकं?
नाही. आता एक अ, सक्षम फाउंडेशनमध्ये आले हा भाग वेगळा, पण सक्षम स्वतः झाल्यासारखं वाटतं थोडं. सगळं ते सांभाळतात, मदतीला मी असते, पण एक आधार असतो की बाबा आपल्यामुळे त्यांना मदत होते.
व्यवस मदत होते.
हां, आणि लेडीज ह्या जास्त जोडल्या जातात लेडीज असल्यामुळे दुकानात.
तुम्ही लेडीज असला आणि ज्वेलर हा शक्यतो लेडीजची मर्यादित आहे, संलग्न आहे, निगडीत आहे.
हां, लेडीजची जास्त निगडीत आहे. त्यांचा विषय आवडीचा किंवा त्यांचा जवळचा संबंध ज्वेलर ज्वेलरी आणि महिला त्याच्यामुळे.
बरोबर बरोबर. आणि तुम्ही त्याच्यामध्ये असल्यामुळे महिला जास्त, महिलांचे जे कस्टमर आहेत ते जास्त ओढले जातात.
हां. हां. हो, हो.
बरोबर आहे. मग आता तुम्हाला काय फील होतं की एवढ्या मोठ्या ज्वेलरीच्या दुकानात आपण थांबलो आणि एक सेवा देतो लोकांना, हे आधीही आपल्या म्हणजे आपल्याला कधी वाटलं नव्हतं माहेरपर्यंत असताना, पण तिथून पुढे आता काय असं वाटतंय तुम्हाला?
हां. हां. आता एक मोठी जबाबदारी आहे आणि जबाबदारी आहे, एक आनंद आहे आणि एक अ, जबाबदारी पण आहे, की बाबा आपण हे सगळं व्यवस्थित सांभाळतोय.
हा,
आणि अ, मग काय म्हणतात की <laughs> म्हणजे मदतीला आहे आपण आपल्या मिस्टरांची, याचा खूप अभिमान वाटतो आणि खरोखर सक्षम झाल्यासारखं वाटतं.
बरोबर. मग आता आणखी याच्यामध्ये तुम्हाला आता आतापर्यंत आधी काही त्याचाही गंधही नव्हता, पण आता माझ्या व्यवसायामध्ये आहात, आता थोडा कॉन्फिडन्स वाढलेला आहे.
नाही. हो, हो.
आणखी कुठेपर्यंत हा बिझनेस किंवा आपल्या मिस्टरांचं जे आहे, अगोदर मिस्टरांचं दुसऱ्याकडे ट्रेनिंग घेत होते, त्यांनी स्वतःचा बिझनेस सुरू केला, त्यानंतर तुम्ही त्यांच्या मदतीला आहात.
हं. हां, हां. हां. हां.
आता तुम्हाला वाटतं की असं स्वतःच देखील एखादा बिझनेस आपण देखील एक शाखा काढावी?
हां, हां. वाटतं, वाटतं की <laughs> छान म्हणजे तसा रिस्पॉन्स पण भेटला वडगावात. पहिला आपली शाखा म्हणजे अ, आपलं दुकान हे रेंट नव्हतं पाच वर्ष आणि परत अ, ग्राहकांचा इतका प्रतिसाद आणि ग्राहकांनी आमच्यावर टाकलेला विश्वास याचा अतूट बंध जोडले गेले आणि सोळा मार्च दोन हजार अठरा साली आम्ही अ, स्वतःची अ, वास्तूमध्ये प्रवेश केला.
बर बरोबर
ज्वेलर्स म्हणजे स्वतःची अ, चालू चालू केला. पहिला आपण रेंट नव्हतो पाच वर्ष आणि परत ग्राहकांचा विश्वास आणि अ, मिस्टरांचा स्वभाव आणि त्यांचं अ, कस्टमर करण्याची जी त्यांची मानसी जोडण्याची जी त्यांची ही आहे, टॅक्ट आहे आणि जो गोडवा आहे त्यांच्या बोलण्यात त्याच्यामुळे आणि ग्राहकांचा विश्वास याच्यामुळे आपली स्वतःची अ, वास्तूत आपण प्रवेश केला सोळा मार्च दोन हजार अठरा साली.
बरोबर. माणसं जोडण्याची जी
तिथून हा प्रवास वाढत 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 चालला आहे आणि आता उत्तमरित्या छान चालू आहे.
बरोबर. म्हणजे अजूनही तुम्हाला एखादी शाखा तुम्ही जरी सुरू केलात तर ती शाखा तुम्ही सक्षमपणे सांभाळू शकता.
हं. हो, हो.
तसंच कौशल्य तुमच्याकडे आहे, तसा कॉन्फिडन्स तुमच्याकडे.
हो, हो, हो. आणि याच्या यात महत्त्वाचा वाटा म्हणजे घरच्यांचा फार मोठा वाटा आहे. बाबा, माझी मुलं, सासू-सासरे यांचा खूप मोठा पाठिंबा आहे. त्याच्यामुळं अ, असं कुठ कधी कुठं काय असं आपण मागं पडतोय किंवा आपण घरगुती कारणानं अडचणीत आहे असं कधीच वाटलं नाही.
बरोबर
जी स्त्री पुढे जाते त्याच्यामागे पूर्ण घरातल्यांचा सहभाग असतो, त्यामुळे ती पुढे जाऊ शकते. जास्त करून घरातली मुले आणि वयस्कर मंडळी यांचा खूप आधार असतो.
बरोबर. मग आता हा आधार आहे म्हणून तिथपर्यंत गेलेला, हा तुमच्या कुटुंबातील लोकांचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळतोय?
हां. सपोर्ट म्हणजे सगळ्यात मोठा सासू-सासऱ्यांचा सपोर्ट आणि तसं बघायला गेलं तर असं कधीच वाटलं नव्हतं की बाबा आपण असं करू किंवा आपण असं थांबू, इतका कॉन्फिडन्स पण नव्हता.
बरोबर
पण मिस्टरांनी तुझ्याकडून होतंय आणि तू छान करते, ह्या त्यांच्या पाठिंब्यामुळे हे सगळं शक्य झालं.
बरोबर.
मग याच्या ह्या बिझनेसमध्ये सासू सासऱ्यांचा किती किती मदतीला वगैरे असतं तुमच्या,
अ, मदतीला असतात. म्हणजे बघ काही राहिलं तरी बघतो आम्ही, तू जा, तू पुढं जा, तू कर, फक्त त्याला मदत करते म्हणल्यावर आमची काही ना नाही, अशी घरच्यांचा पण मोठा सपोर्ट आहे.
आणि तुमच्या लहान मुलांचा वगैरे कसा सपोर्ट असतो?
लहान मुलं फार समजूतदार आहेत माझी मुलं, म्हणजे ती लहान म्हणतोय पण ती मोठ्यांपेक्षा जास्त समजूतदार. आई असू दे, राहू दे, जा तू, तुझं काम आहे ना, तुझा आम्ही बघतो असं म्हणतात. म्हणजे कितीतरी गोष्टीत त्यांनी पण अ, अ, बरं आई तुला आता वेळ नाही ना, ठीक आहे, असू दे असू दे, राहू दे, असं कितीतरी मुलांचे शाळेतले कार्यक्रम म्हणा किंवा अजून पण त्यांचे काय पण असले तर नाही आई तुला वेळ नसला तर असू दे, ठीक आहे.
ब
हा खूप मोठा सपोर्ट आहे मुलांचा सुद्धा.
बरोबर. म्हणजे अशा प्रकारे कुटुंबाचा देखील तुम्हाला सपोर्ट मिळतो.
हो हो.
आणि याच्या ही कसरत आहे, कारण कुटुंब आणि करिअर ह्या अत्यंत महत्वाच्या बाजू आहेत.
हां.
जर सायकलीचे दोन चाकं आहेत तसे दोन्ही चाकं ही फार महत्वाचे आहेत.
हो. होय. होय.
आणि हा करिअर बिझनेस आम्हाला आर्थिक हे सोर्स असल्याशिवाय कुटुंब आपल्याला पुढे घेऊन जाता येत नाही.
बरोबर आहे.
आणि आर्थिक जी कंडिशन जरी चांगली असेल तर कुटुंब देखील तितकंच महत्वाचं आहे.
हो.
आणि ह्या दोन्ही चाकावरती तुम्ही अगदी समतोल आहात आणि समाधानी आहात.
हां.
बरोबर. मग हा प्रवास तुमचा सुरू असताना नेमका तुमचं माहेर मिरज आणि आता तुम्ही आहात पेठवडगाव कोल्हापूरमध्ये, हा प्रवास या संदर्भातला जो प्रवास आहे मिरज पासून कोल्हापूरचा, या संदर्भात काय बोलू शकाल, काय सांगाल?
मिरज. अ, मिरज म्हणजे मी अगदी मिडल क्लास म्हणजे सर्वसामान्य घरातली मुलगी आहे. अगदी सर्वसामान्य की बाबा अशी <laughs> कधी सराफी दुकानात बाबा आपण जाऊन स्वतः खरेदी केली असं सुद्धा कधी लग्नाच्या आधी झालेलं नाही, शक्यतो वडीलच असायचे. सर्वसामान्य मुलींना एवढं कधी धाडस पण होत नाही आणि कधी संधी सुद्धा मिळत नाही.
बरोबर
पण लग्न झालं, लग्न झाल्यावर थोड्या दिवसांनी मग मिस्टरांना वाटलं की बाबा आपण आपली आपली स्वतःची चालू करू, आपली आपली शाखा, आपलं आपलं दुकान चालू करू.
बरोबर
ते आहे हे बेस्ट होतच, ते मामांचं अगदी उत्तमरित्या सांभाळत होते.
बरोबर
पण आपलंही आपण स्वतः व्हावं, आपण काहीतरी करावं असं वाटतं म्हणताना मिस्टरांनी सुरुवात केली. पण सुरुवातीला मुलं लहान होती, फारच लहान होती माझी मुलं, त्यामुळे मला कधी म्हणजे येण्याची गरज वाटली नाही. पण ती थोडी थोडी मोठी व्हायला लागली, तसं थोडा वेळ अर्धा तास एक तास या वेळेने असं येत येत आता मी थांबते दुकानात.
बरोबर
त्यामुळे मग ती आता सवयच होऊन गेली की बाबा हे आपण यांना साथ देतोय आणि ही साथ दिली पाहिजे, ही साथ खूप मोठी आहे.
बरोबर. म्हणजे ही
आणि साथ हां, आणि आपणही स्वतःही सक्षम होऊ आणि आपलं कुटुंब किंवा आपली जे आपले जे शॉप आहे हे आपल्या मदतीमुळे अजून पुढे जाणार जाणार आहे ह्या आनंदाने आणि आत्म अजून जरा हुरूप आणि आत्मविश्वासाने पुढे जाते.
बरोबर. मग आता तुम्ही म्हटलं की संधी मिळत जाते, सक्षम तुम्ही झालेला आहात, बरोबर.
हां हां.
मग आमच्या आज स्पीड न्यूज आणि सक्षमशी जोडले गेलेला आहात तुम्ही, तर या तुम्ही कसे जोडले गेला, तुमचं नातं काय आहे आता नेमकं?
अ, नातं म्हणजे अ, ताई आहेत ना सुजाता, सुजाता कोळी ताई, हां, त्या त्या येतच होत्या आमच्याकडं.
बरोबर. सक्षम फाउंडेशनच्या फाउंडर.
आमच्या मिस्टर मिस्टर मिस्टरां त्या ओळखीचे आहेत, म्हणजे दुकानात खरेदीला येत होत्या त्या.
बरोबर
मग मी पण यायला लागल्या, त्या म्हणाल्या ताई या, आणि असं असं इथं हे आहे, कार्यक्रम आहे. मग अशी कार्यक्रम येत जाऊन आणि ताईंचं कसं त्या सपोर्ट करतात दुसऱ्यांना, म्हणजे महिलांना, इतर महिलांना फार सपोर्ट आहे त्यांचा.
बरोबर.
आणि काय त्यांच्याकडे बघून एक आत्मविश्वास जागा होते की ह्या किती छान एनर्जी, त्या एनर्जेटिक आहेत.
एनर्जी येते, उत्साह येतो,
आणि त्यांच्याकडे बघून आणि जर आपल्याला वाटतं की बाबा आपण पण त्या म्हणतात तसं पुढं होऊन करायला पाहिजे.
करू शकतो. बरोबर.
मग ताईंनी बोलवल्यावर मग सारखे फोन ये जा, कार्यक्रमाला हजेरी लावली, त्याच्यामुळे ह्या फाउंडेशनमध्ये मी आले.
बरोबर.
आणि परवा मग ते फंक्शन होतं, पुरस्कार होता, तो त्यांनी पुरस्कार सक्षम फाउंडेशनतर्फे दिला. त्याबद्दल मी फाउंडेशनचे पण आणि सुजाताताईंचे पण खूप आभार व्यक्त करते आणि धन्यवाद.
तुम्ही आज महा आपण दुर्गा म्हणतो किंवा महाराष्ट्राची रणरागिणी आहात आणि आज पुरस्कृत आहात, त्याबद्दल तुमचा आता नेमका काय?
हां, मला असं वाटतं की प्रत्येक महिलेला असं वाटतं, म्हणजे जी गृहिणी आहे त्यांना वाटतं की बाबा आपण काहीच करत नाही, पण असं नाही. घरातली जी नुसती कामं करून जी लेडीजना म्हणतात की ही गृहिणी आहे, ही काय करते, पण ती सुद्धा एक प्रकारे एक सगळं सांभाळते, म्हणजे तीही सक्षमच आहे.
बरोबर आहे.
आणि प्रत्येक महिलेने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे असं.
बरोबर.
आणि आता बघता हे सोन्याचे दर इतके वाढलेत, दर वाढलेत. मला असं वाटतं की म्हणजे कुठेही त्यांनी स्वतःच्या पायावर बीशी योजनात सहभागी व्हावं, बाबा थोडं थोडं थेंबे थेंबे तळे साचे.
बरोबर, अगदी बरोबर.
हां, असं साचत साचत गेले की तुम्ही सुद्धा तुम्हाला एक आधार राहील की बाबा आपण काहीतरी आता बाबा आपण एवढे पैसे साठले किंवा आपण हे जमा केले, त्यातून आपण एखादा दागिना स्वतः घेऊ शकू.
बरोबर आहे.
हे माझं महिलांना सांगणं आहे की त्यांनी थोडे थोडे जमा करून किंवा आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहून त्या स्वतःही त्यांना गरजेला हे उपयोगी पडते, अडचणीच्या वेळेस दागिने हे उपयोगी पडतात.
बरोबर आहे, अगदी. मग आता तुम्ही बोलता बोलता बोललात की व्यवसायामध्ये स्पर्धा आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये गेलात तर त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे.
हां,
एखाद्या सरकारी जॉब जरी मिळवायचं झाले तरी सुद्धा लाखो विद्यार्थी एकाच जागेसाठी फॉर्म भरतात, तिथे की स्पर्धा आहे.
हो.
एखाद्या नोकरीमध्ये आहे, व्यवसायामध्ये स्पर्धा आहे. तरी ह्या तुमच्या सराफ जे व्यवसाय आहे या व्यवसायामध्ये तुम्ही आज हा व्यवसाय पुढे चालू घेत असताना नेमकं तुम्ही कस्टमरला नेमकं कसं आकर्षित करता?
कस्टमरला आकर्षित म्हणजे आपली एकतर क्वालिटी चांगली, सगळ्यात महत्त्वाचं, आणि विश्वास हा पहिल्यापासून आहे ना.
हा, बरोबर.
आपले सोने सांगलीचे, सांगलीचे शुद्ध सोने असते, हॉलमार्क सोने असते आणि चांदी ही आपली उच्च प्रतीची उत्तम आहे.
हॉलमार्क. बरोबर.
बरं, आपला प्रोडक्ट हा एक नंबर आहे, त्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्स आपोआपच येतोय ना, कुठं काही घाबरायची किंवा काळजी करायची गरज पडत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि सांगलीचे सोने म्हणल्यावर हे लोकांना खात्री असते, त्यामुळं किती जरी बाबा हे हे आलं म्हणजे स्कीम आली किंवा काय आलं तरी आपल्याला जास्त फरक नाही पडत, कारण आपल्याला माहिती आहे ना आपण कस्टमरला अगदी शंभर टक्के देतो हे आपल्याला माहिती आहे.
खात्री आहे.
आणि कस्टमर पण त्या त्यामुळे विश्वास ठेवतात आपल्या बोलण्यामुळे किंवा आपली जी वस्तू ती एकदा घेतली की त्यांना गॅरंटी पटते की बाबा हां, आपण खरंच आता इथं घेतलं पाहिजे.
बर
इतर जाहिरातींना बळी न पडता.
बरोबर आहे. म्हणजे ती क्वालिटी देखील आहे तुमच्याकडे, जे प्रॉडक्ट आहे त्याची क्वालिटी आहे आणि तुमच्याकडे ते लोकांना आकर्षित करण्याचं कौशल्य आहे, विश्वास आहे.
हां, क्वालिटी आहे. हां, आणि विश्वास, विश्वासही आहे. हां.
म्हणजे या सराफ जो व्यवसाय आहे याच्यामध्ये विश्वासच फार महत्वाचा आहे आणि त्या विश्वासावर हे सगळं चाललेलं आहे.
फार मोठा, फार.
कारण एकदा गेलं कस्टमर पुन्हा पुन्हा खरेदी करत असतो, पण तो आपल्याकडेच आला पाहिजे, त्यासाठी तो विश्वास महत्वाचा आहे.
हो. हां.
पण कितीही जरी समजावून सांगितलं तरी तुम्ही दिलेला जो दागिना आहे, जे प्रॉडक्ट आहे ते अगदी हंड्रेड पर्सेंट प्युअर असलं पाहिजे, तो विश्वास हा फार महत्वाचा आहे.
हां. बरोबर. हं. महत्वाचं आहे.
मग हा सगळा व्यवसाय पुढे घेऊन जात असताना तुम्हाला कुटुंबामध्ये कधी अशा अडचण येतात का?
अ, छोटे-मोठे तेवढ्या अडचणी होतच राहतात, पण त्याच्यावरही मात करून पुढे गेलंच पाहिजे. जर आपण अडचणींना खचत गेलो, तर मग आपण कुठेतरी मनानं सुद्धा मागे पडतो आणि त्या आर्थिक आपलं जे पुढं जायचं जे हे असते ती वेळ असते, त्यावेळेस आपण मागं पडलो तर मागं मागं राहतो. त्यामुळं त्या संकटांवर मात करून किंवा बाबा एक आहे किंवा एक नाही, ह्याच्यावर एक त्याच्यावर एक पाय देऊन आपल्याला पुढे जावंच लागतं, त्याला पर्याय नाही.
पुढे जावंच लागेल. अशी कधी एखादी अडचण आली होती का? त्या अडचणीच्या वेळी तुम्ही म्हणजे त्या दिवशी आपल्याला त्या व्यवसायाच्या निमित्तानं आपल्याला घरातून लवकर बाहेर निघायचं आहे, त्यावेळी अशी काही अडचण आल्या होत्या की किंवा मुलांची अडचण आहे किंवा घरातल्यांची अडचण आहे, त्यावेळी तुम्ही समस्या आणि ती समस्या कशी सोडवला त्यावेळी?
हं. घरच्यांच्या मदतीनेच. घरचे मुलांचे काय सांगू, मुलांचा खूप मोठा वाटा आहे आणि घरात सासू-सासरे जे सासू-सासरे जे घरात असतात त्यांची मदतीला असल्यामुळे असं फार अडचण नाही आली, पण तरी पण ते जेव्हा नसतात ते काही काही वेळेला अडचण आली, पण त्यातून मार्ग निघत गेला आपोआप.
घरचे मदत करतायत, मार्ग निघत केला.
हां.
मग हा मार्ग निघत जाताना आज सक्षमच्या या व्यासपीठावर आपण आहोत, स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आहोत, तर एक या व्यासपीठावर तुम्हाला नेमकं काय वाटतं, आज काय प्राऊड फील होते तुम्हाला?
प्राऊड फील म्हणजे बाबा आपलं खरंच नाव आहे आणि आपण सक्षम आहोत ह्याचा फार आनंद वाटतो फार मनाला, की हौस वाटते की बाबा अजून पुढे आपण काहीतरी चांगलं करावं, करू शकतो आणि करावं.
बरोबर करू शकतो, बरोबर आहे. आणि हा संदेश द्यायचा. मग या निमित्त व्यासपीठाने तुम्ही सक्षम झालेला आहात, तशा समाजामध्ये अजूनही काही महिला आहेत ज्या आतून सक्षम आहेत, पण ते सक्षम आहे किंवा त्यांचा आत्मविश्वास हा बाहेर आलेला नाही, त्या खूप काही करू शकतात, त्यांच्यासाठी नेमका आज व्यासपीठाच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
हं. मला वाटतं कोणीही कुठलीही महिला असू दे, तिने स्वतःला कधीच कमी लेखलं नाही पाहिजे. बाबा मी काहीतरी आहे आणि पहिला स्वतःचाही विचार केला पाहिजे. घरच्यांबरोबर आपण स्वतःचा सुद्धा स्वतःच्या मनाचा किंवा आपल्याला काय करावंसं वाटतंय किंवा आता आपण काय केलं पाहिजे याचा सुद्धा विचार करावा आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं.
उभं राहिलं पाहिजे. म्हणजे हा नेमका संदेश आपल्याला द्यायचा आहे.
उभं राहावं आणि घरात असं समजा असं जर असेल कंडिशन की बाबा आपल्याला आपल्याला नवऱ्याला साथ साथ द्यायची आहे, तर खरोखर शंभर टक्के द्यावं.
सं बरोबर आहे,
आपण साथ दिल्यामुळं त्यांची खूप स्वप्न मोठी होतात आणि त्यांच्या स्वप्नांबरोबर आपणही खूप मोठे होतो.
अगदी बरोबर आहे. म्हणजे पती पत्नी आणि त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी येत राहणार किंवा त्यांचे छोटे मोठे जे काही कामं आहेत, मदत आहे, ती मदत केल्यानंतर आपोआपच ते आपण त्या प्रवासावर पुढे जातो.
हां. हां.
तर हा प्रवास कधी एकदा हा मोठा प्रवास झालेला आपला एका यशा शिखरावर पोहोचलेला असतो.
पुढे जातो.
हा प्रवास कधी संपूर्ण झाला आपल्याला देखील कळत नाही.
कळत नाही आणि मागं बघून वळल्यावर असं अरे बा अरे बापरे!
हा
आपण इतकं पुढे आलोय असं वाटतंय.
हा बरोबर आहे.
<chuckles>
आणि हेच आम्हाला नेमकं ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर आज या ठिकाणी आपण आलात, भरपूर मन मोकळेपणाने बोललात. आपला जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाच्या निमित्तानं आपण सक्षमशी जोडलं गेलो आणि ते जोडले गेल्यामुळे आज आपल्याला आज मत व्यक्त करता आलं. आपण कधीही व्यासपीठावर बसून किंवा व्यासपीठासमोर कधी बोललेलो नव्हतो, पण आज या, या निमित्तानं का असं इथं पण आपण बोलत आहोत. आणि आता मला वाटतं सुरुवातीला जो तुमचा कॉन्फिडन्स होता, थोडासा मनामध्ये भीती होती, ती आता नसणार आहे, शंभर टक्के नसणार.
हं. नाही. <laughs> नाही.
कारण आता तुमच्या मनामध्ये शंभर टक्के आत्मविश्वास वाढलेला आहे की मी काही करू शकते आणि समाजातील प्रत्येक स्त्री हे करू शकते, प्रत्येकाकडे ही ताकद आहे,
हां. करू शकतेच. प्रत्येक स्त्री करू शकते. कोणीही कमी नाही. सगळ्या बरोबरीने आहेत.
सगळ्या बरोबर. तर हाच संदेश नेमका आपल्याला समाजासमोर पोहोचवायचा आहे आणि त्यासाठी आज आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी तुम्ही आलात, वेळात वेळ दिलात, छान असं मन मोकळेपणाने बोललात, त्याबद्दल आपले आम्ही आभार व्यक्त करतो आणि पुढील तुमच्या व्यवसायासाठी, बिझनेससाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.